ठाणे गुन्हे शाखेने मोक्का गुन्ह्यातील पाहिजे ईराणी आरोपीस अटक करून चेन स्नॅचिंगचे वीस गुन्हे उघडकीस आणून केलेल्या धडक कामगिरीबाबत ठाणे पोलीस आयुक्तालयात जबरी चेन स्नॅचिंगच्या होणाऱ्या घटनांना आळा घालण्याकरिता माननीय वरिष्ठांनी सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्हे शाखा ठाणे शहर यांचेकडून सदर घटनांना आळा घालण्यासाठी उपाययोजना चालू असतानाच गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी येथील अधिकारी व अंमलदार यांना यश प्राप्त झाले. गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांचे अधिपत्याखालील गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी अब्बास उर्फ बडा युनुस सय्यद राहणार आंबिवली तालुका कल्याण याचे नाव निष्पन्न करून त्यास बीदर कर्नाटक राज्यातून शिताफीने ताब्यात घेण्यात आले. नमूद आरोपीकडे केलेल्या कौशल्यपूर्ण तपासात त्याने त्याच्या साथीदारासह भिवंडी, मुंब्रा, ठाणे, उल्हासनगर व अंबरनाथ शहरात वीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली देऊन सदर आरोपी याच्याकडून एकूण दोनशे बत्तीस पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे व तीस हजार तीस लाख बावीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. सदर गुन्ह्यात आरोपी नामे अब्बास उर्फ बडा युनुस सय्यद वय एकवीस वर्ष राहणार आंबिवली तालुका कल्याण यास अटक करण्यात आली आहे. अटक आरोपी याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी खडकपाडा पोलीस स्टेशन येथे चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडे अधिक तपास करण्यात येत आहे.
नारपोली पोलीस ठाणे येथे सोनसाखळी चोरी चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक पी I Sonawane आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत होते. त्यामध्ये अब्बास उर्फ बड्डा युनुस सय्यद राहणार आंबिवली कल्याण ठाणे हा आरोपी निष्पन्न झाला. त्याला पी एस I Patil गुन्हे गुन्हे शाखा घटक दोन आणि त्यांच्या टीमने बिदर कर्नाटक येथून ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एकूण वीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आले आहेत, ज्यामध्ये दोनशे बत्तीस ग्रॅम सोनं ज्याची किंमत अंदाजे तीस लाख इतकी आहे, इतकं सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. सदर आरोपीला आज भिवंडी शहर पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यामध्ये रिमांडमध्ये घेतलेलं आहे. त्याला आज मान्य न्यायालयामध्ये आम्ही हजर करून पुढील रिमांड घेणार आहोत.
सर, कशी होती त्याची मोडस?
हा आरोपी हा खडकपाडा पोलीस स्टेशन येथे दाखल होता मोक्याचा गुन्हा. त्या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये ह्या आरोपीने आणि त्याच्या साथीदारांनी पोलिसांवर हल्ला केला होता. त्या अनुषंगाने मोका दाखल होता. या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये तो फरार होता दोन हजार तेवीसपासून. त्यानंतर देखील त्याने ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे चेन स्नॅचिंगचे गुन्हे केले होते आणि त्याच्यावर यापूर्वी देखील काही चेन स्नॅचिंगचे देखील गुन्हे दाखल आहेत.
सर, यामध्ये अजून काही आरोपी ताब्यात येण्याचे निष्पन्न होतील का येत्या काळात आणि कशा प्रकारे तपास सुरू आणि अ, कशा प्रकारे जे आहे ही चोरी करायचं, म्हणजे बाईकवरनं केली जायची, घरातनं घरफोडी करून केली जायची?
निष्पन्न निष्पन्न.
अ, अब्बास अ, उर्फ बड्डा युनुस सय्यद याच्यासोबत अजून काही साथीदार असण्याची शक्यता तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे. त्याचबरोबर त्यांना अ, सोनसाखळी चोरी किंवा चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये जे सोनं चोरलेलं आहे ते कुठल्या ज्वेलर्सला विकलेलं आहे किंवा की अजून कोण त्याचे साथीदार या गुन्ह्यामध्ये सामील आहेत का, या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोनचं पथक अधिक तपास करत आहे.
स-
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.